मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची Curative Petition Supreme Courtनं स्वीकारली आहे. त्यामुळे क्युरेटिव्ह पिटीशनवर चोवीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्ट निकाल देणार असल्याची माहिती याचिकाकर्ते विनोद पाटलांनी दिली. त्यामुळे मराठा समाजासह सरकारला देखील मोठा दिलासा मिळाला आहे. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटीशनवर सुप्रीम कोर्ट आता सुनावणी घेणार आहे. त्यामुळे नेमकं या सुनावणीमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्ट निकाल देणार असल्याची माहिती याचिकाकर्ते विनोद पाटलांनी दिली. मराठा समाजासह सरकारला देखील हा मोठा दिलासा मानला जातोय.
क्युरेटिव्ह संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी Curative Petition ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की Curative Petition Supreme Courtने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेले आहे. यामुळे मला विश्वास आहे लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
आपण पाहतो या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. या सुनावणीनंतर आता सुप्रीम कोर्ट निकाल देणार असल्याची देखील माहिती आहे. Curative Petition Supreme Courtनं स्वीकारलेली आहे.